नमस्कार मित्रांनो, सध्या ट्रॅक्टरनं मेहनतीचं काम चालू आहे या रामनामध्ये. काम चालू असताना जिथं अडवून आलेला आहे जमीन गायब होणारा साप, आणि तो गायब पण झालेला आहे लगेच. आता तुम्हाला दाखवतो कुठं गेला हा साप. हा हो का दिसला? हा बघा, हा आहे जमिनीत गायब होणारा खापरखवल्या साप. ह्याच्या अंगावर ह्या पिवळ्या कलरचे टिपके आहेत, काला कलर ह्याच्या अंगावर पिवळे कलरचे टिपके व माशाच्या अंगावर जे कवले असतात त्याप्रमाणे ह्याच्या अंगावर असे लहान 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 खवले आहेत, त्यामुळे ह्याला खापरखवल्या नाव पडलेलं आहे. ह्या सापाचं पिल्लू वगैरे काय नाही आहे. हा साप जास्तीत जास्त लांबीला फुल साईजमध्ये हा एवढाच होतो, जास्त मोठा होत नाही. एकदम शांत स्वभावाचा साप आहे. मनुष्याला ह्याच्यापासून कोणताही धोका नाही. एकदम साधा साप आहे, जो जमिनीखाली मातीत राहून त्याचं जीवन व्यतीत करत असतोय. त्याचं मुख्य खाद्य हे गांडूळ आहेत. गांडूळ माहीत आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे, पण या सापाचं ते मुख्य खाद्य आहे. हा साप ओळखून घ्या. हा मांडूळचं पिल्लूसुद्धा बोललं जातं, कारण ह्याची ही तोंडाकडची बाजू, ह्याचं हे तोंडाकडची बाजू व हे शेपूट हे दोन्ही दिसायला सेमच वाटतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा मांडूळ आहे, पण मांडूळ नाही, हा खापरखवल्या जातीचा साप आहे. बघू शकताय, लगेच जमिनीत गायब होतोय. बिनविषारी जातीचा खापरखवल्या. झाला जमिनीत गायब.